Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे महालक्ष्मीचा दिवस दुसरा आणि आज महालक्ष्म्या जेवण करतात, म्हणजे महाप्रसाद वगैरे. सो आम्ही आता इथे स्वयंपाक करतोय. पहिले आता नाश्ता झाला, उपमा केला होता आज सगळ्यांसाठी आणि आता <clears throat> इथे बटाट्याची भाजी करते मी. इकडे काकू आळूची भाजी करताय. आळूचं फतफतं वगैरे पण म्हणतात. तसं इथे काय म्हणतात आळूला?
आळूची भाजी,
आळूचीच भाजी म्हणतात ना. आळूची भाजी, कढी, पडवळाची कढी, थोडंसं तळण, भाजी पोळी, भरपूर स्वयंपाक असतो आजचा.
पुरण
हा, पुरण, पुरण महत्वाचं, पुरण पण. सो आज चालू आहे.
आपण बांधला नव्हता.
ते थोडंसं स्टँड सरकलं, त्याच्याने झालं ते.
हो ना.
हा, आज किती मस्त दिसतोय बा.
बाबा सांगितले तिथे.
धन्यवाद.
हळदी कुंकू इकडे, अक्षदा इथे.
हो हो मॅडम.
बरं, आता आमचा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता नैवेद्याचं ताट वाढताय काकू. तोपर्यंत शेवटचा आयटम असतो फक्त तळण, काहीतरी पापड वगैरे तळायचे. सो आम्ही इकडे गिलक्याचे भजे, इथे घुसावळ म्हणतात, पण घुसावळ्याची भजी करत आहोत. आणि ते आणि पुढे आम्हाला आज सवाष्ण म्हणून जेवायला जायचं. प्रतीक आणि मी आज मेहून म्हणून जाणार आहे जेवायला. आई पण येणार आहे आमच्यासोबत.
हर्षा, एक डबा रिकामा करू का तळून काढायला?
सगळे भजे तळते मी आता. भजी आणि पापड पण तळू ना?
हो हो.
सगळी नको करू.
आणि करू दे हर्षा, एकदा करून ठेवू. नको नको ते, कारण परत तेच तेच बघत करतात.
आरती करायची ना, चार तळून चार.
चार चार करते, तुम्ही नंतर तळून घ्या.
कारण काय साडी नेसायपर्यंत वेळ लागेल.
अहो, त्या तळणार आहे नंतर.
ओके.
नैवेद्य आणि मग ते आरतीला किती वेळ थांबतील ना तिथे?
गरम पाहिजे त्या शेवटी तळणार आहे. आपण नैवेद्यापुरती करू.
हा, ओके.
हा, असं
त्याला यायला वेळ आहे, तो रस्त्यात अडकलेला आहे.
बरोबर. जयाची सर्वांगी सुंदर, उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. सो गाईज, आमचा ना आज आज छान मस्त नैवेद्य झाला आहे. सगळ्यात पहिले लाडू, करंजी, पुरणपोळी आणि गुलाबजाम, शेवायांची खीर अशी पंचपक्वान पंचपक्वान असतात. नंतर पडवळाची कढी आणि तिथे पातळ भाजी, बटाट्याची भाजी, चटणी, कोशिंबीर, गुलाबजाम तर सांगितलं, साधी पोळी, वरण भात आणि दही भात पण असतो. एकाच ताटात दोघी महालक्ष्म्यांचं वाढले, त्याच्यामुळे दोन पोळ्या, दोन दोन भात प्रत्येकाला, दोन भजी वगैरे असं या हिशोबाने केलेलं आहे. आणि आमच्या आज सवाष्ण म्हणजे आमच्या आत्या.
बस ना तू पण, तू पण बस.
नाही नाही, तुम्ही उद्या तुमचं मटीन आणि मी भाऊजी बसू.
ओके.
आज तुमचा मान आहे पहिला. आणि मी छान तयारी केली, दुसरी साडी नेसली आहे. आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. वर्षा आत्या, काय आपण कोण, काय नाव म्हणतो?
प्रज्ञा ठाकर.
हां, प्रज्ञा आत्या. सो त्यांच्याकडे आम्हाला सवाष्ण म्हणून बोलवलेलं आहे. प्रतीक आणि मी आम्ही दोघं मेहून म्हणून आहोत. आई पण येत असं आहे.
प्रज्ञा ठाकर.
मी नवीन साडी नेसली.
रचिता, सगळं वाढून झालं असेल तर हळदी कुंकाचं घे त्यांना लावायला.
काय? हो, हळदी कुंकू, सॉरी, हळदी कुंकू लावा
हा, हे बघ.
लावा लावा.
अक्षय हे
एकदम गप्प बसणार.
सगळं वाढले का बघा एकदा.
सगळं वाढलंय का बघा, पंचपक्वान्न आहे का नाही बघून घ्या एकदा, काही राहिलंय का?
लाडू, शेवयाची खीर, पुरण आणि गुलाबजाम, पाच पाच पकवान नाही.
बरोबर, सगळं वाढलं गेलंय, काही चिंता करू नका. साखरेचा गुलाबजाम वाढलाय.
नाही, माझ्या आत्याला काही कमी नका ऑर्डर आहे. हा, एक्स्ट्रा ऑर्डर, एक्स्ट्रा ऑर्डर, extra.
नमस्कार कर.
हो कर.
उद्या की काय आवडतं.
नमस्कार करा.
तू लावलं ना?
हो, मी नमस्कार केला.
हे अजून इकडंच आहे का? मग काय? इकडं तिकडं वळत नाही.
हा, शाबास.
दोन भजी द्या मला.
हा, हिला भजी द्यावं नंतर.
गरम दे होतं.
गरम गरम भजी.
काही मिळणार नाही माझ्या ताटात.
आलोय आम्ही जेवायला प्रज्ञा आत्याकडे.
A few moments later.
म्हणजे हे आपण खरं कलिंगड खायचंय, पण हे असं पक्षी म्हणून चांगलं.
हा, दाखवा ना इकडे. फोन आला बहुतेक कोणाचा.
कोण नाही, कोण नाही.
इथे ना आता डेकोरेशन.
कशाला मध्ये आली का?
जाऊ दे. इथेच ठेवायचे ना या साईडला लाडू, इकडे करंजी.
हा.
आज संध्याकाळी आता सगळ्या हळदी कुंकू आणि देवीच्या नमस्कारासाठी सगळ्या बायका येणार आहेत. आमंत्रण दिले. इतके लाडू पुष्कळ झाले का?
हा, बस झाले.
हा, दिसत आहेत ना करंजी लाडू?
हो.
आहे ना?
हो.
आणि इथे पुढे रांगोळीचं ठेवायचं फक्त.
हो. ते घड्याळ काय काढून ठेवते का तू?
कुठं? हा, घड्याळ नाही आता, बांगड्या घालायच्या होत्या ना आज, म्हणून घड्याळ काढून ठेवलं.
हं.
सो गाईज, आता ना माझं सगळं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, इथे मी सगळं ठेवलेलं आहे. अं, माझ्या लग्नात हे रुखवंतावर मिळालेलं होतं, हे भावली वगैरे पण खूप छान दिसतं आहे. स्वस्तिक वगैरे पण काढली आहे, करंजी आणि लाडू पण ठेवलेले आहेत, सगळं ठेवलं आहे. सो आता खूप छान दिसत आहेत महालक्ष्मी. आज वेगळंच तेज येऊन जातो पण हं, देवीच्या चेहऱ्यांवर. हम्म, डाव्या साईडची ज्येष्ठ वाटते आणि उजव्या साईडची कनिष्ठ वाटते. मस्त मस्त जेवण करून आलो. पुरणपोळी वगैरे. इतकी झोप येत होती, इतकी झोप येत होती, थोडा वेळ झोपली होती आणि आता फ्रेश होते आणि मस्तपैकी न्यू न्यू साडी नेसते. आज नेमकं काय झालं ना, यावेळेस मी आता पिंक नेसली आहे, दुसरी नेसणार ती पण पिंक आहे आणि काल पण थोडे पिंक, म्हणजे साधारण माझ्या पिंक पिंकच्या शेड दिसणार आहेत, पण ठीक आहे, न्यू साडी नेसते आता.
बरोबर.
सगळ्यात पहिले
मी करू नंतर काका.
माझी माझी ताई आली, मैत्रिणी माझी. अगं बरं आई, राहू दे राहू दे राहू दे. मोठी ती मुलगी आहे मैथिली.
बॅक कॅमेरा.
बैठो बैठो, बसा बसा.
बॅक कॅमेरा कर.
आज एसे कॉम्पिटिशन पण आहे.
अच्छा अच्छा, कशात पार्टिसिपेट केलं मग?
सगळ्यात घे म्हटलं, तेवढ्याच मजा करता येते.
खरंच.
कारण शाळेमध्ये तर वेळ होत नाही.
हो.
सगळ्यात घे.
हे घे, तुला लावून देऊ? तिला लावू हळदी कुंकू, चालेल? काय ना आजकाल ना मुलींना काही काहींना काही काहींना आवडतं, काहींना आवडत नाही, म्हणून म्हटलं.
नाही, नाही आवडतं.
छोटू लावते हा. घेतलं का? दिसते आता मी? आई बाई, नवीन साडी नेसली. तर आज सगळ्या जणी पिंक पिंक, कालपासून मॅचिंग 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 होतोय. आता पिंक पिंकचा शेड झाला. सकाळी कोणता होता? ऑरेंज ऑरेंज ऑरेंजचा शेड होता.
ऑरेंज शेड
आणि काल थोडासा मी आणि आत्या पिंक होतो आणि तुम्ही पर्पल होते.
पर्पल मिक्स पिंक होता.
आपण साधारण साधारण त्या शेडचे होते. आता आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, येतील आता हळूहळू बायका.
हम्म.
आता कोण कोण रेडी कसं झालंय दाखवते. कोण कोण रेडी कसं झालंय दाखवते. चला मृणाल इकडे बघा. मृणाल मस्त मस्त साडी नेसली मृणाल बाई आमच्या.
Pink pink.
या काकू इकडे, आई यांनी सगळ्यांनी पिंक आणि मी पण पिंक. आजी नाही आहे पिंक आणि आत्या पण नाही आहे.
हां, आजी नाही.
आत्या आत्याने आज ग्रीन घातली, आत्या वेगळ्या. तुम्ही पण पिंक आणली होती ना?
आणली होती.
पण सगळे पिंक घालणार म्हणून वेगळी घातली.
नाही, ह्या दोघी म्हटल्या ती बरेच वेळा घातली, आता नको घालू.
हा.
आम्ही जसं बसलोय ना तसं ते खिडकी उघडते आणि आधी दर्शन घेते, कारण
मेकअप करतो गौरीला.
आता तर समोरच आहे त्यामुळे लगेच दिसतो.
सकाळी तुमची खिडकी उघडी असते. मस्त दिसते.
आमची पितळी पण आम्ही मेकअप करतो.
बसवल्यावर दिसतोच.
हम्म.
सुना करतात मग त्या त्यांना नको का?
पण आमच्या खिडकीत तुमच्या गौराई
आहे की नाही का?
बरोबर बरोबर.
सुना करतात म्हणून नको का? बघ ना, पितळ इथे बघ.
अगं माझं नव्हतं लक्ष, मी त्यांना बसा म्हणलं ग, माझं लक्ष नव्हतं.
बर का, ऐका मी काय म्हंटल, यावेळेस आमची खिडकी उघडली ना तुमच्या गौराई दिसत.
हा.
मी आधी नमस्कार करते, म्हणजे जाऊ दे कुठे तरी.
वा वा.
अत्तर लावा आधी, मी हळदी कुंकू लावते, मग प्रसाद देते. त्यांनी इथे दर्शन घ्यायला बसवले हळदी कुंकू घेऊन घ्या हळदी कुंकू तिकडे.
नाही, तेच घेऊन ये.
हा
दे की, नंतर दर्शन घेते.
आणि मग मग दर्शन करायला नको
आम्ही बाहेर जातो, त्या बघायला येते.
एवढा नाही गोड, कमी गोड आणला.
देऊ का द्रोण?
नाही, द्रोण नाही, कागदातच द्यावं लागेल.
बरं ते
द्रोण आहे, देऊ का?
आणि
हा दे.
जरा.
बाळकृष्ण आणा पुढच्या वेळेला.
पुढच्या वर्षी बाळकृष्ण आला पाहिजे, आहे की नाही?
खेळता बाळकृष्ण आला पाहिजे काय.
अरे माझ्या गोपाळ कृष्ण.
आणते मी, आणते.
अहो त्या बाहेरच्या ओढते ना मी.
राहू द्या, राहू द्या, त्याला काय.
अरे हो
काय बघायचं राहू द्या.
थोडा वेळ उभं राहिलं तर काय फरक पडतोय? हो.
पण गौराई बघा, त्यांचं दर्शन घ्या.
ए बाळा, दोन मिनिटं बाबा, मम्मीला बसू दे.
हा
बस बस.
बस बाळा, तू बस.
फोटो काढताय का?
नाही,
आमचा फोटो काढताय का? म्हणजे
रील स्टार आहेत.
म्हातारपणी काय छान
रील स्टार आहे म्हटलं.
म्हातारपणी काय छान दिसते कुणाला माहिती.
आम्हाला रोज वरून बाय करतो, रोज.
हो ना,
रोज बाय, आवाज देऊन देऊन बाय करतो.
तुमचं पण उद्या गौरी बरोबरच ना?
हा, गौरी गणपती बरोबर जाणार. ते समोरच्या गोंधळाच्या आधी आम्ही करावं लागेल आम्हाला. ते समोर त्यांचा
नाही, समोर आम्ही पण तीन वाजता जाणार.
कारण काय सात दिवस अं, त्यांचा नेमका सातव्या दिवशी जातो ना, आपल्या यावेळेस पाचव्या दिवशी जातो.
लवकर नाही तर
यावेळेस सात दिवस आले ना गौरी गणपती.
नाही झालं, सहाव्या दिवशी आपला जातो, सातव्या दिवशी तिकडचा असतो.
नाही, आपल्या गौरी उशीर आले.
नाही नाही, हा समोर शेजारचा आपल्या गौरी गणपती बरोबरच जातो.
जातो हो.
किती वर्ष तसंच आहे, म्हणून आपण त्याच्या आत जातो विसर्जन करून येतो.
यावेळेसच सात दिवस गणपती.
द्रोणाचं दे रचित द्रोण अं, पेढा द्रोणा.
हो, नाही नाही, दे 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 का.
अशक्य. आता उद्या कुणाकडे जायचो? केवढं लावलंय ते.
गोड नाही आवडत?
काय करायचं?
ना गोळे घालायचे आणि बसायचे.
आज सगळीकडे
खूप आवडतो तो पण. ज- जाणं खिडकी.
नाही, त्यांना त्यांना कोणीतरी सांगितलं वाटतं आवाज कमी ठेवा म्हणून.
सगळ्याच कार्यक्रमात
त्यामुळे आवाज कमी झालाय त्यांचा.
मी बनवते
तक्रार केली मग बऱ्याच म्हाताऱ्या
पण उद्या नाही करणार, उद्या लावले.
मोठ्या गळ्यातलं घालायचंच विसरले. जाऊ दे आता, हेच घाल. नाही, असंच मी नवीन घेतलेलं आहे.
छान आहे तुमची साडी.
अथर्व शीर्षाचं पठण होतं एकवीस वेळा आणि भजनाचा कार्यक्रम होता.
कुठे?
आमच्या एक तलाठी म्हणून आहे, त्यांच्याकडे गेले होते. गणपती असतो ना आपल्या, गौरी हा प्रकार नसतो, ऑगस्ट महिन्यात, आपला ज्येष्ठ महिन्यात असतो.
गौरी का?
ते गुजरात गुजराती का मारवाडी?
जैन आहेत ना?
गुजराती.
जैन आहे का गुजराती?
जैन.
गुजराती.
हा.
जैन गुजराती.
नाही नाही, त्याच्यातही प्रकार आहेत बरेच.
मारवाडी, श्वेतांबर, दिगंबर.
मारवाडी, गुजराती, जैन, श्वेतांबर, दिगंबर.
खूप प्रकार असतात.
आहेत, बरेच प्रकार आहेत.
सो गाईज, आता आहे ना आमच्या घरी तर आता येत आहे बायका हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, पण आमच्या घरासमोर दोन ठिकाणी महालक्ष्मी बसल्या. सो त्यांच्या घरी मी आता जाते आहे दर्शनासाठी त्यांच्या पण. मग आम्ही दोन दोनच्या ग्रुपने जातो. पहिले मी आणि आई जातो आणि then काकू आणि आत्या जाते. चलो.
सगळ्या ड्रेसमध्ये
मी केवढी बुटकी आहे. अच्छा अच्छा, मी वाटलं पहिले महालक्ष्मी. वाव, मस्त डेकोरेशन केलं.
हो.
खूप छान. प्रीतीताई, रांगोळी पण, रांगोळी किती मस्त काढली. चला, लाईट लावताय का? हां, लावा लावा.
ते जरा गाडी चार्जिंगला लावले ना.
ओके, सेकंड टाइम आता दुसऱ्या ठिकाणी आलो. स्वामी समर्थ ते इथे शंकर भगवान आहेत.
हे आमच्या रेवतीचं काम आहे.
हो ना? अच्छा अच्छा, खूप छान.
आहे ना सीमा, आले आले. तिला जरा आता जायची घाई चालली.
अरे वा, मस्त.
थांब, मला जाऊ दे.
हो, जा जा, छान.
माझं लाव कुकर आता तुमच्याकडे यायचंय ना.
हो.
आता ती ती मला म्हणते चक्कर येते मला, वर खाली उतरू दे.
नाही नाही, या या. नाही नाही, या या, दोन मिनिटं.
काय मग झालं?
कसा झाला मंगळागौरीचा कार्यक्रम? अहो किती पाऊस ग त्या दिवशी नेमका. मी दीड वाजेपर्यंत ग- क्लासच्या इथेच अटकली, मला येताच नाही आलं. खूपच जोरात पाऊस होता.
पाऊस पडतो काय करू, पाऊस पडतो काय?
आई यांना ना गुलाबजाम गुलाबजाम खाता?
गुलाबजाम, लाडू, करंजी काय खाणार आहे सांगा पटकन पटकन बोलायचं आणि खायचंय. हा ओके. पाकातले का कोरडे दोन्ही आहेत?
अहो, तुला मित्राला साखरेचा आवडतो, आम्हाला पाकातला आवडतो, त्यामुळे प्रत्येक
दोन्ही आहे, कोणते हवेत? ओके.
प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे.
बोलत दिल ते चला चला.
त्याला
सोळ्यात घ्या.
काका सोहळ्यात येणार आहे का?
चला काका, आता झालो आम्ही सगळेजण रेडी.
एक सेल्फी काढू काकाचं.
ओ गुरुजी चला.
किती फोटो काढले आम्ही इथे.
हे गणपती गौरी दोन्ही आले आहे ना?
हो, आता चांगला आला, चांगला. चला काका चला, बिचारे वाट बघत होते.
मला वाटलं भाऊजींनी आम्हाला चिमूट उडवले.
नाही नाही, चांगला आलाय, चांगला आलाय, मस्त.
भटजी भटजी चला.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.